लोक 8 लोक पाठवतात.
हा.
आपल्याला 10,000, 5,000 किती पाहिजे?
हे ते काय डायरेक्ट 5,000 एक मिनिट.
कशाला?
नाही ते काय 10-15 हजार.
मोबाईलची बंद केली तर मग जास्त पैसे भेटतात.
चला, आता विमानामध्ये जाऊया.
आणि ते किती जास्त तिकीट महाग आहे.
गोव्याला जाऊया का? गोव्याला जाऊया, गोव्याला.
सीझनशिवाय कमी असते.
बसायला नको एकदा तरी विमानामध्ये? बोटीत बसली ना, आता विमानात बसायला.
मोठे मोठे.
विमानामध्ये असा व्हिडिओ नाही काढता येणार तुला, खिडकी खुल्ला नाही होणार.
कारण आता
आतमध्येच फक्त काढू शकतो. आला काय? आला आपला ठिकाण आला. आली गाडी चालू. अजून टाइम आहे लोक. आपली स्कूटी काढ बाहेर पटकन. ए, स्कूटी काढ आता, स्कूटी काढ, मग मोठी गाडी काढ.
चांगलं वाटतं रे, आहे ना?
हम्म? चला बाबा, पैसे संपले. सूर्य बघ कसं झालंय. सूर्य बघितलं का? ते बघा.
थांबा जरा. कशाला काही करताय?
हा बाबा, संपले पैसे, माहिती आहे आम्हाला. घे आपली गाडी, चल. सर्व निघेपर्यंत झाला मग. चला, आम्ही निघालो आता. हे बघा, बोटीमध्ये सगळं मोठ्या गाड्या निघेपर्यंत झाला मग. चलो यार, चलो येऊ, चलो येऊ, चलो. हे बघ, तो बघ.
हा, तो बघा कसं लाल झालाय ना.
हम्म.
हनुमान सारखा.
सूर्य बघा इथे एकदम मस्त झालंय.